नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रवीण दवणे लिखित माणूस बांधूया हा पाठ अभ्यासत आहोत. जागतिकीकरणाच्या परिणामामुळे मानवी जीवनावर परिणाम झाला. पैसा आणि पैशाने मिळणारी सगळी सुखे जीवनाच्या केंद्रस्थानी आली. पैसा मिळाला की माणूस सुखी होतो. पैशामध्ये सगळी सुखं दडलेली आहेत. त्यामुळे पैसा मिळवणं हेच अंतिम ध्येय बनलं. माया, प्रेम, वात्सल्य या भावनांना आता स्थान उरलेलं नाही आणि या परिस्थितीमुळेच मानवी जीवनाला कोरडेपणा आला आहे. संवेदनशीलता संपत आली आहे. केवळ औपचारिकता म्हणून नाती जपली जातात आणि हेच चित्र आता सर्वत्र दिसू लागलं आहे. मानवी जीवनातला जिवंतपणा संपला आहे. ओलावा नाहीसा झाला आहे. माणसाचे खरे जीवन हे भावनेच्या ओलाव्यात असते. तेच जर संपले तर माणसाचा अंत हा ठरलाय. माणूस हा पशुपातळीला जाईल आणि याचे भीषण परिणाम माणसाच्या वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवनावर सुद्धा होऊ शकतात. जे जे उपयुक्त आहे, कामाचं आहे, तेच चांगलं असं सर्वांना वाटतं. त्यामुळेच घरातली नाती संपत आली आहे. वृद्ध माणसं ही निरुपयोगी असतात आणि म्हणून वृद्धांकडे दुर्लक्ष करायचं असं आता लोकांना वाटू लागलंय. पूर्वी वृद्ध माणसं हीच घराचा आधार मानली जायची. त्याच ठिकाणी आता वृद्ध माणसांना वृद्धाश्रमात पाठवलं जातं. बालकांच्या संगोपनाकडे सुद्धा दुर्लक्ष केलं जातं. बालकांच्या गरजा फक्त पैशाने भागवल्या की कार्य संपलं असं तरुणांना वाटू लागलंय. त्यामुळे आता मुलांना आईबाबांचा उबदार स्पर्श मिळेनासे झाला आहे. आणि या परिस्थितीतून जी माणसे तयार होतील ती माणसं नसतील तर ती जनावरं असतील आणि माणसाच्या माणुसकीचा अंत होऊन जाईल. म्हणून आता सावरायची वेळ आली आहे. माणसामध्ये पुन्हा संवाद निर्माण व्हायची वेळ आलेली आहे. म्हणूनच प्रवीण दवणे म्हणतात की तुम्ही इमारती बांधा, तुम्ही मोठी मोठी प्रेक्षणीय स्थळं तयार करा, पण खरी गरज आहे ती आता माणूस बांधण्याची. इत इथपर्यंतचा भाग आपण अभ्यासला होता. आता आपण पाठाच्या उर्वरित भागाकडे जाणार आहोत. कृत्रिम पाऊस पाडण्याचा आटापिटा करावा तशा प्रकारे काहीशी अगतिक झालेली माणसं कुठे ईमेल, कुठे चॅटिंग, कुठे एस एम एस, कुठे फोनवरून बिनचेहऱ्याने बडबडत राहतात. बोटांनी बटनांचा खेळ म्हणजे संवाद नव्हे. त्याची सोबत होत नाही, साथ लाभत नाही.
एक भरून उरलेलं एकाकीपण. रात्रीचा घट्ट दगड पहाटेपर्यंत न्यायचा बस. सकाळ झाली की पाय पाठीला लावून पोटासाठी पळपळ पळायचं. कुठे पळतोय भान नाही. सतत चिंता, उद्या उद्या उद्याची. आज गेला खड्ड्यात, उद्या येत नाही. खड्डा खोल होत जातो. ही आजची भीषण स्थिती आहे. मित्रांनो, आपण म्हणतो की सध्या सोशल मीडिया यामुळे माणसं जवळ आली आहेत, पण खरंच जवळ आलीत का माणसं? तर मुळीच नाही. पूर्वी सर्वांची दारं सताड उघडी राहायची. खेडेगावात आजही संध्याकाळी अंगणात खाटा टाकून शेजारी पाजारी बायका माणसं एकत्र संवाद साधतात, एकत्र बसतात, घरातली सगळी कुटुंबातली माणसं एकत्र गप्पा मारत बसतात. पण शहरांमध्ये फ्लॅट सिस्टीममध्ये सर्वांची दारं बंद असतात. आपल्या शेजारी कोण राहतोय हे सुद्धा त्यांना माहीत नसतं. अगदी आई नवरा बायको शेजारी बसलेली असतील किंवा मुलगा आणि वडील शेजारी शेजारी बसलेले असतात, पण दोघं एकमेकांशी बोलत नाही, तर दोघांचं तोंड असतं मोबाईलमध्ये. मोबाईलमध्ये सोशल मीडियामार्फत फेसबुकने व्हॉट्सअपमध्ये चॅटिंग करत दूरवरच्या कुठल्या मित्रांशी बोलतात, ओठ न हलवता. पण शेजारी बसलेल्या आपल्या पत्नीशी बोलायला पतीला वेळ नसतो, आपल्या वडिलांशी बोलायला मुलाला वेळ नसतो. ही सगळी कृत्रिम नाती आजकाल निर्माण झाली आहे. खरं पाहता वास्तविक हा मनाचा एकाकीपणा निर्माण झालेला आहे. आणि रात्री उशिरापर्यंत हे चॅटिंग चालू असतं आणि सकाळी मात्र सगळं विसरून ही सगळी माणसं धावायला सुरुवात करतात. कशासाठी? तर उद्याच्या चिंतेत. उद्यासाठी आपला उद्या व्यवस्थित करण्यासाठी म्हणून सगळे आज धावत राहतात. आज आपल्या तब्येतीची काळजी घ्यायला, स्वतःचा विचार करायला कोणाचकडे वेळ नसतो. संगणकाच्या बोटांनी आय टीची कळ ऐटीत फिरवत भारताची अमेरिका करणारे आपणच, अन पुन्हा अमेरिकेवर टीका करणारे आपणच. लौकिक प्रगती करणाऱ्या विज्ञानाचं कोड कौतुक करताना अलौकिक चिरंतन आनंद देणाऱ्या या मातीच्या वारशाचं तेज लोपून कुठलं सुख मिळणार? मिळणार नाहीच. हेच त्रिवार सत्य आहे. मग खरं सुख ते कोणतं हेही कळण्यापासून आपण इतके दूर जाऊ की विनाश हाच विकास हा नव्या जगाचा मंत्र होईल.
आपण पाहतोय की आज प्रत्येकजण संगणक, मोबाईल याच्यावर इतका बिझी झालाय, गुंग झालाय की खरं आध्यात्मिकतेकडे, खरी शांती कशात आहे हे सगळे विसरले आहेत. खरं सुख कशात आहे याचं कोणाला भानच राहिलेलं नाही. टी व्ही पाहणं, मोबाईलवर चॅटिंग करणं, मोबाईलवर गेम खेळणं याच्यातच सर्वांना आनंद मिळत असतो. पण खरा आनंद हा मनशांतीत असतो याची जाणीव माणसाला उरलेली नाही. सर्व यंत्रांच्या अधीन झालेले आहेत. आता निव्वळ यंत्रवाद, यंत्रसंवाद करून चालणार नाही. गरज आहे ती चिंतनाची. कुठे भरकटत निघालो आहोत हे कळण्यासाठी धावताना अंबळ थांबवण्याची गरज आहे, जाणण्याची गरज आहे. आपल्याला संवाद शून्य एकाकीपण नको आहे हे खरे आहे, पण आपणही कुणाला तरी संवाद न करता एकाकी पाडलं आहे. यामुळे अस्वस्थ होण्याची गरज आहे. संवाद नको होतो तोही स्वार्थासाठी, आणि आता तो हवा आहे तोही स्वार्थासाठीच. ही लब लबाडी कायम ठेवली तर पुन्हा आणखी एक संवाद हवाय. या स्वार्थाचा मॉल उभा राहील इतकंच. आज माणूस स्वार्थी होत चाललाय. माणसं एकमेकांशी बोलतात, संवाद साधतात तेही स्वार्थासाठी. जणू काही संवाद हवाय पण तोही स्वार्थाचा मॉल उभा करण्यासाठी. संवादाची इतकी गरज माणसाला का आहे याचा शोध या निमित्तानं घ्यायला हवा. मन हे प्रत्येक प्राण्याला आहेच, पण मनात सुखदुःखाची कंपनं निर्माण होऊन त्यातून नवनिर्मिती करण्याचं अनोखं दान फक्त मनुष्य प्राण्यालाच आहे. माणूस हा सुद्धा एक प्राणीच आहे आणि इतर प्राण्यांना सुद्धा मन आहे. मन हे प्रत्येकाला आहे, पण प्राण्यांपेक्षा माणूस हा वेगळा आहे. त्याला भावभावना आहेत. काहीतरी नवीन निर्माण करण्याची शक्ती परमेश्वराने फक्त माणसाला दिलेली आहे. म्हणूनच मेंदूतून प्रकटणाऱ्या अनेक नैसर्गिक प्रेरणांपैकी एक नवनिर्मितीची प्रेरणा, जी विचार करायला लावते, भूतकाळाशी धागा जोडते, भविष्याचं स्वप्न रंगवते, निजलेली ऊर्जा जागवून वर्तमान सुसह्य होण्यासाठी नवनव्या प्रयोगात गुंतवते.
इतर प्राण्यांपेक्षा माणसाला परमेश्वराने दिलेली एक अनोखी शक्ती म्हणजे नवनिर्मितीची शक्ती, सृजनशीलतेची शक्ती. नवनिर्मिती करणं म्हणजेच काहीतरी नवीन निर्माण करणं. आणि या शक्तीमुळेच माणसाने इतके शोध लावलेले आहेत. त्याला विचार करता येतो. भविष्याची स्वप्न माणसं र रंगवत असतात. निजलेली ऊर्जा जागवून वर्तमान सुसह्य होण्यासाठी नवनवीन प्रयोग करत असतात. आत्ताच बघा ना, आता आपला देश नव्हे संपूर्ण जग कोविड नाईन्टीन या आजाराशी झुंज देतोय. या आजाराशी झुंज देता यावी म्हणून लसीकरण होणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी आवश्यक असणारी लस शोधण्यात शास्त्रज्ञ गुंतलेले आहेत. म्हणजे जी परिस्थिती ओढवलेली आहे तिच्यावर मात करण्यासाठी जी सृजनशीलता आवश्यक आहे ते देणं परमेश्वराने फक्त माणसाला दिलेलं आहे. माणूसपणाचं पोषण होण्यासाठी हवाय संवाद. संवाद हा माणूसपणाचा पायाभूत धर्म आहे. आज या धर्मावर धर्मसंकट आल्यानं माणसं माणसासारखी वागत नाहीत असं दिसतं. माणुसकी जपण्यासाठी संवाद खूप आवश्यक आहे. जणू काही तो एक धर्मच आहे, पण आता माणसं माणसासारखी वागत नाही. आणि का वागत नाही तर माणसं स्वार्थी होत चालली आहे, लबाड होत चालली आहे. स्वतःचं पोट भरण्यासाठी दुसऱ्याच्या ताटातील पोळी हिसकावण्याला सुद्धा माणसं कमी करत नाही. आणि म्हणूनच भ्रष्टाचार वाढत चाललाय. भरपूर असतं, सरकार सरकारी अधिकाऱ्यांना मोठा पगार देतं, पण तरीही त्यांना तो पगार कमी पडतो. आणि म्हणूनच त्यांच्याकडे एखाद्या कामाची याचना घेऊन आलेल्या गरीब माणसांचा आहे तो पैसाही ओरबडताना त्यांना कसलीच लाज वाटत नाही किंवा खंत वाटत नाही. सर्वच अधिकारी असे असतील असं नाही, पण मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार हा केला जातो. त्यांना अधिक अधिक हव्यासाचा, कुठे थांबायचं हे न कळण्याचा एकाकी पथच जीवनपथ वाटत आहे. नव्या जगाची जीवनशैली माणूसपणाशी जवळीक साधत नाही. ती त्याच्या नैसर्गिक विकासाच्या आड पदोपदी येत असल्याने पुढचे प्रश्न मनाच्या संबंधितच अधिक असणार आहेत आणि ते धनाने सोडवता येणार नाहीत.
पुढे तर हे सोडवणारे तरी वेगळे उरतील का, ही सुद्धा शंका येते. इतकी मनोरुग्णता वाढण्याच्या आतच समंजस पालकांनी झडझडून जागं व्हायला हवं आहे. लेखक, कलावंत, नेतृत्व, माध्यम यांनी व्यक्तिगत अहंकार अन केवळ आर्थिक मिळकतीची व्यावसायिकता सुवर्णमध्यावर आणून मनजागरण करण्याची गरज आहे. हे करण्यासाठी कुणीतरी निमंत्रण देईल याची वाट पाहण्या इतकाही वेळ आता नाही. लेखक आपल्याला या पाठातून, प्रवीण दवणे या पाठातून आपल्याला हेच सांगू इच्छित आहेत की भौतिकवाद वाढलेला आहे. प्रत्येकाला आता असं वाटतंय की माझ्याकडे खूप अमाप पैसा असला पाहिजे आणि या पैशातून मला ज्या ज्या वस्तू विकत घेता येतील त्या मी घेणार आहे. मग त्याचा उपभोग घेण्यासाठी काही वेळेला त्यांच्याकडे वेळही नसतो. घरात सगळं फर्निचर असतं, टी व्ही असतो, ए सी असतो, पण त्याचा उपभोग घेण्यासाठी ती माणसंच घरात राहिलेली नसतात. आणि हे पैसा कमवण्याच्या धांदलीत ते इतके पळत असतात की आपल्या मुलांना, आपल्या आईवडिलांना देण्यासाठी त्यांच्याकडे वेळही नसतो. काही वेळा शहरांमध्ये नाईट शिफ्टची कामं केली जातात आणि या सगळ्यांचा परिणाम शरीरावर तसाच मनावरही होतो. अतिरेकी मोबाईलचा वापर, इंटरनेटचा वापर याचाही शरीरावर परिणाम व्हायला लागलाय. आणि म्हणूनच लेखकांना भीती वाटते की ही पुढची पिढी कदाचित मनोरुग्ण असू शकते, मानसिक आजार त्यांच्यावर ओढवू शकतात. कारण खेळ माणसं विसरत चालली आहे, सुसंवाद विसरत चालली आहे. पूर्वी ज्याप्रमाणे एकत्र कुटुंबामध्ये सण साजरे केले जायचे तसे समारंभ आजकाल होत नाहीत. प्रत्येकजण फक्त पैशाच्या हव्यासापोटी धावत सुटला आहे. त्यामुळे खरी मनाची शांती हरवली आहे आणि म्हणूनच सगळ्यांनी वेळेवर जागं होण्याची गरज आहे. नाहीतर आत्ता जी परिस्थिती आहे त्यापेक्षा वाईट पिरी परिस्थिती पुढच्या पिढीवर ओढवलेली असेल. कविश्रेष्ठ केस केशवसुतांच्या शब्दातील उठा उठा बांधा कमरा, मारा किंवा लढत मरा, सत्वाचा उदयस्तू करा, हे वरील आवाहन प्रत्येकाने जाणलं पाहिजे. इमारती बांधणं, जागा, म्युझियम बांधणं पुरं झालं. चला माणूस बांधूया अंतरीच्या उमाळ्याने, संवादातील जिव्हाळ्याने.
लेखक आपल्या सगळ्यांना शेवटी एकच आर्जव विनंती करतायत की खूप इमारती बांधल्या गेल्या, खूप म्युझियम बांधले गेले, पण आता आपल्याला गरज आहे ती माणसं बांधण्याची. आणि माणसं कशाने बांधली जाणार आहेत तर आपल्या अंतरी वात्सल्य, ममत्व, प्रेम भावना निर्माण केल्याने, एकमेकांमध्ये जिव्हाळ्याचे संवाद, सुसंवाद निर्माण केल्यामुळे. आणि म्हणूनच माणसातलं माणूसपण जपून माणसाने माणसासाठी माणसासारखं वागलं पाहिजे. आणि हीच शिकवण प्रवीण दवणे आपल्याला या पाठात देऊ इच्छितात की आता आपण माणूस बांधूया, एकमेकांविषयी मनात प्रेमभावना ठेवूया.